तर विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन यांच्या महत्त्वाचे काही लेटर्स प्रसिद्ध झालेले आहेत, त्याबद्दलची डिटेल माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. महाराष्ट्र लोकसेवा आयोग, महाराष्ट्र शासन यांचं 28 डिसेंबर 2023 एक प्रसिद्ध पत्र इथं जाहीर झालेलं आहे. तर अतिशय महत्त्वाचा विषय आहे, राज्यसेवा मुख्य परीक्षा 2022 यांचा मुलाखतीबाबतचा जो पाचवा टप्पा आहे त्याबद्दलचे हे प्रसिद्ध पत्र आहे. तर संदर्भ आहे आयोगाचा समक्रमांकाचे दिनांक 22 ऑक्टोबर 2023 रोजीचे प्रसिद्धीपत्रक व मुलाखत कार्यक्रम याबाबत हे प्रसिद्ध पत्र जाहीर करण्यात आलेलं आहे. तर काय आहे आपण जाणून घेऊयात. प्रस्तुत परीक्षेच्या मुलाखतीस अर्हता प्राप्त ठरलेल्या उमेदवारांच्या पाचवा टप्प्यातील मुलाखत कार्यक्रम आयोगाच्या संकेतस्थळावर दिनांक 26 डिसेंबर 2023 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. मुलाखत कार्यक्रम नागपूर केंद्रावरील दिनांक 2 जानेवारी 2024 रोजी नियोजित मुलाखतीत दिनांक 4 जानेवारी 2024 रोजी घेण्यात येतील. याची संबंधितांनी कृपया नोंद घ्यावी. नागपूर केंद्रावरील मुलाखत कार्यक्रम खालीलप्रमाणे राहील. तर दिनांक 3 जानेवारी 2024 1936 ते 1954 हे मुलाखत क्रमांकाची जी लिस्ट प्रदर्शित केलेली आहे त्यात 1936 ते 1954 यांचं 3 जानेवारी 2024 रोजी 3 जानेवारी 2024 रोजी त्यांचा इंटरव्ह्यू होणार आहे. इंटरव्ह्यूचं ठिकाण येथे लक्षात घ्या, शासकीय विश्रामगृह, रवी भवन, सिव्हिल लाईन्स, सदर नागपूर. शासकीय विश्रामगृह, रवी भवन, सिव्हिल लाईन्स, सदर नागपूर 440001. आणि 4 तारखेला 4 जानेवारीला 1916 ते 1935 या तारखेतले या लिस्टमधील मुलाखत क्रमांक असलेल्या विद्यार्थ्यांची मुलाखत ही 4 तारखेला होईल. तर 2 तारखेची महत्त्वाचा हे प्रसिद्ध पत्रकाचा महत्त्वाचा मुद्दा आहे की 2 जानेवारी 2024 या तारखेच्या ज्या मुलाखती आहेत त्या 4 जानेवारी 2024 रोजी घेण्यात येणार आहेत. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांनी इथे नोंद घ्यायची आहे आणि त्या पद्धतीने तयारी किंवा रिझर्वेशन तुमचं असेल तर त्या पद्धतीने तुम्ही रिझर्वेशनची सुद्धा डेट ही मागेपुढे करू शकताल. तर तुमच्याकडे आता वेळ आहे. सो सर्वांना ऑल the best. जे कोणी विद्यार्थी या इंटरव्ह्यूसाठी सिलेक्ट झालेले असतील त्या सर्वांना ऑल the best. आणि असेच नवनवीन अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.